नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या भागात आपण सत्यवतीची कथा ऐकली. त्या कथेनुसार ऋषींच्या घरी कोणत्या क्षत्रियाने जन्म घेतला याचीही कथा आहे. कथा पुढील प्रमाणे. जमदग्नी ऋषी विचार करत बसले होते. ते आपल्या 5 बलदंड पुत्रांकडे निरखून पाहत होते. आश्रमात सगळेच पुत्र खूप परिश्रम करायचे. सगळ्यांपेक्षा त्यांचे पुत्र त्यांना प्रिय होते आणि याची सल मनात होती. यापैकी कोण असेल? फार पूर्वी माता सत्यवतीने सांगितलेली गोष्ट आज पुन्हा आठवली होती. तिने चुकीचा प्रसाद खाल्ला आणि पिता ऋचिकाने भविष्यवाणी केली होती. त्यानुसार त्यांचा एक पुत्र महान पराक्रमी योद्धा होता आणि म्हणूनच पुत्रांकडे बघताना त्यांच्या मनात एकच विचार यायचा, यांच्यापैकी कोणाच्या धमन्यांमध्ये क्षत्रियाचे रक्त वाहत असेल, कोणामध्ये दयाळूपणापेक्षा धाडसीपणा जास्त असेल, कोणता पुत्र असेल तो? एके दिवशी ऋषींची पत्नी रेणुका जवळच नदीवर पाणी भरत होती. रेणुका आदर्श गृहिणी आणि एकनिष्ठ पतिव्रता होती. तिच्या पावित्र्यात खूप मोठी ताकद होती. तिचं पाणी भरण्याचं मातीचं कच्चं मडकंही त्यामुळे अभेद्य राहिलं होतं. पाणी भरून ती काठावर येत होती. तोच दोन गंधर्व आकाशातून जाताना तिने पाहिले. प्रमाणबद्ध लवचिक शरीर, मोहक हास्य, रेणुकेची त्यांच्याशी नजरानजर झाली. तिच्या काळजाचे ठोके चुकले आणि मडक्याला तडा गेल्याचा आवाज आला. मडकं तुकडे तुकडे होऊन खाली पडलं. शरीर कमजोर झालं. त्या क्षणी पावित्र्याची ताकदही कमी झाली. मडक्याचे तुकडे नदीच्या पाण्यात विरघळून गेले. तेव्हाच ती समजून गेली की पतीला सगळं समजलं आहे. ती तिथे पाण्यामध्येच बसून राहिली. संध्याकाळ झाली तेव्हा धैर्य एकवटून ती आश्रमात पोहोचली. जमदग्नींनी तिची वाट अडवली आणि विचारलं, रेणुका, तुझ्या वस्त्रांना मातीचे डाग लागले आहेत. रेणुका म्हणाली, मला तहान लागली होती. कदाचित मलाही तहान लागली असावी, ऋषी म्हणाले. ऋषींनी आपल्या पुत्रांना हाक मारली. तुमची माता पावित्र्य गमावून बसली आहे आणि त्यामुळे तिचा शिरच्छेद करण्याची आज्ञा मी तुम्हाला देतो आहे. शिरच्छेद करताना हात जराही कापता कामा नये. मोठे चौघे पुत्र गुडघे टेकून त्यांच्यासमोर बसले. त्यांनी विनंती केली, आम्हाला पाप करायला सांगू नका. आम्हाला जन्म देणाऱ्या स्त्रीची हत्या आम्ही करू शकत नाही. त्यांचं बोलणं चालू असतानाच अचानक आवाज झाला. सगळ्यांनी त्या दिशेने पाहिलं. समोरचं दृश्य पाहून धक्काच बसला. रेणुकाचं मस्तक समोर पडलं होतं आणि धड रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं होतं.
तिच्या सर्वात धाकट्या मुलाच्या हातात रक्तरंजित परशु होता. हे काय केलं? त्याचे भाऊ किंचाळले. पित्याच्या आज्ञेचे पालन, parshuram म्हणाला. जमदाग्नी त्या चौघांकडे क्रोधाने पाहत होते आणि चौघांचेही दगडी पुतळे झाले. जमदग्नींनी त्याच्या हातातून परशु खेचून घेतला आणि म्हणाले, तर तू आहेस ब्राह्मण क्षत्रिय, माझ्या पित्याच्या हिंसक प्रसादाचा परिणाम. तू तुझ्या आईचा शिरच्छेद केला आणि एवढ्या भयंकर प्रकारानंतरही तू शांत उभा आहेस. मला तुझा तिरस्कार आणि तुझी भीतीही वाटते. तुझ्या परशुला रक्ताची चटक लागली. तू स्वतः हत्या करशील. तुझा परशु फेकून द्यायला हवा. या परशुनेच मला तुझे तुकडे करावेसे वाटतात, पण तू फक्त माझ्या आज्ञेचे पालन करत होता. असा पराकोटीचा आज्ञाधारक पुत्र क्वचितच पाहायला मिळतो. माझ्या आज्ञांचे पालन केलं नाही म्हणून तुझे मोठे भाऊ दगड झाले. मी तुला दोन वर देतो, हवं ते मागून घे. परशुरामाने हात जोडले. माझ्या आईला जिवंत करा आणि माझ्या भावांनाही पुन्हा जिवंत करा. ऋषी स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहतच राहिले. नंतर त्यांनी आपल्या परिवाराला पुनर्जीवित केलं. परशुरामाच्या हातामध्ये परशु देऊन ते म्हणाले, तुला विनाकारणच घाबरत होतो. तू धाडसी असला तरी तुझं मन दयाळू आहे. तुझा परशु अनेकांची हत्या करेल हे खरं आहे, पण केवळ धर्म धोक्यात आणणाऱ्यालाच तो कंठस्नान घालेल. महाकालीप्रमाणे तोही रक्त पिईल, पण ते रक्त दुष्टांचं असेल. जसं विष्णूचं चक्र तसंच परशु म्हणजे तुझं चक्र असेल, तुझं वज्र. आणि हे परशु तुला सदैव साथ देईल. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.